नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत जे सात हजार पात्र विद्यार्थी आहेत त्यांना आता प्रत्येक जिल्ह्यानुसार व्हॉट्सअप ग्रुपची लिंक येण्यास सुरुवात झालेली आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज येतो आणि तो नंबर सेव्ह करून तुम्हाला आलेल्या लिंकच्याद्वारे ग्रुपमध्ये जॉईन करण्यास सांगितलं जातं. तर अशा प्रकारे प्रत्येकाने ग्रुपमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे. लवकरच तुम्हाला टॅब वितरण होणार आहे. तर लक्षात घ्या, व्हॉट्सअप ग्रुप कशासाठी, तर यापुढील नोटीस व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील दिल्या जातात, याचबरोबर अधिकृत पोर्टलवरती देखील नोटीस दिल्या जातात. तर यानंतर टॅब वितरण होणार आहे. त्याचबरोबर टॅब वितरणाबरोबरच M H T C E T अंतर्गत जे ई नीट जे कोर्स सिलेक्शन आहे तर याची लिंक देखील दोन्ही ठिकाणी येईल. टॅबमधील जे ॲप आहे ते ॲक्टिवेट करण्याची प्रोसेस व त्याची नोटीस देखील ग्रुपवरती येईल आणि तसे नोटीस आणि तशी नोटीस अधिकृत पोर्टलवरती देखील प्रसिद्ध केली जाते. तर अशा प्रकारे पुढील माहितीकरता व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. ज्यांनी केले नाही आहे त्यांना देखील मेसेज येणार आहे. तर अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात सर्व अपडेट्स आपल्या चॅनलवर दिल्या जातील. लवकरच टॅब वितरण सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे खात्रीशीर माहितीकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.